Hello guys, welcome to my channel. तर खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येतो, कारण की आज मम्मी डॅडीची anniversary आहे आणि आता मी बघू शकता स्कायडेकला आलेलो आहे आणि आम्ही खूप उशीर केलेला आहे, कारण की आम्ही केक ऑर्डरला गेलेलो, केक लेट भेटला म्हणून त्यामुळे आम्हाला लेट झाला. तर आता आम्ही आलो आणि मी मम्मीला प्रपोज सुद्धा केला, मम्मी डॅडीनं प्रपोज सुद्धा केलेला आहे. कमेंट करा कसा वाटला आणि आमचे गिफ्ट्स नंतर ते सांगा का आम्ही कसं गिफ्ट केलेलं आहे. तसं पण कोणी मला सजेस्ट नव्हता केलं का काय गिफ्ट द्यायचा, तरी पण मी गिफ्ट दिला माझ्या हिशोबाने. आणि कृतिकाने सुद्धा मला खूप सजेस्ट केलेला आहे. कृतिका खूप शेड झालेली आहे, खूप कमवायला लागलेली आहे आता. गाईस लवकर, गाईस लवकर कृतिका पाटीलला ऑर्डर द्या आता काहीतरी.
गिफ्ट आणलाय, त्याला उचलत नाही म्हणून हॉटेलमध्ये नको बोलतो, मग इथेच देतो.
वाढदिवसा, लग्नाच्या वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
Happy anniversary.
भाऊ आणि वैशाली.
हा.
चालेल, त्याला ठेवा. दगडा बिगडा भरून नाही की काय? आ? काय भरले दगडा?
अरे, काय माझं किती काढतो मी का बघू दगडा.
का आम्ही केक आणायला गेलतो आणि इथे सर्वांनी हे बघा
मग लॉलीपॉप खाल्ली. मग
ठेवलं आम्हाला. हा, अरे मामा, पोट दुखतील तुमचे.
तुम्ही येण्याच्या आधीच आम्ही सुरुवात केली.
हा मामा,
काय करणार तुमचे, तुम्ही लय लेट केलेलं आहे पण त्याच्यामुळं मला कंट्रोल नाही झालं म्हणून आम्ही खाऊन
लेट केलं तुम्ही.
डायजेस्ट किया हुआ है.
लागलो.
तुम्ही काय मॅचिंग मॅचिंग केले का?
हो.
हा हा, first anniversary.
फर्स्ट anniversary आहे ना? first anniversary हा.
आमच्या लग्नाला आता 22 वर्ष झाले.
हो ना, पोरी पोरी मॅचिंग मॅचिंग येतो का? डॅडी, किती वर्ष झाली तुम्हाला?
22 वर्ष झाले. आम्हाला 22 इयर्स झालेले आहेत दोघांना आणि
कंप्लीट झाले.
ओके,
दोघं आम्ही 22 इयर्स एकत्र राहिला.
मग आता एक डान्स व्हायला पाहिजे ना.
ओके ना, डान्स बोला ना तुम्ही.
नंतर नंतर.
स्पेशल उचला, स्पेशल उचला.
चालू झालं.
नंतर नंतर आता थोडस थोड्या वेळानं.
एकदम मस्त दिसतायत.
मस्त वाटतं ना?
तुमची नजर काढायला लागेल.
आता 22 वर्षाचे वाटतो दोघं पण.
कालच लग्न केलं आम्ही.
काल हलत काल हलत होती.
काय आलं होती? हल्दीन जाम नाचल्या.
भरपूर.
हल्दीन नवरा होता पिवला.
तू तर 22 वर्षाचा वाटतो तू.
कोण?
आता मला एक भावना विचारायची आहे, तुम्ही 22 वर्ष कशी काढली? तुम्ही बोला, 22 वर्ष
अब बताओ.
माझी मलाच माहिती आहे 22 वर्ष कशी काढली ते.
हे मला समजलं.
आणि त्यांनी पण 22 वर्ष काढली ना, ते तिला माहिती असेल कशी काढली,
हा. प्रत्येकाचं प्रत्येकाला माहिती आहे 22 वर्ष कसे काढले.
कशी काढली, पण चांगली काढली, व्यवस्थित असं केलं, मजेमध्ये काढली.
मी मस्त मजेत काढली बाबा, मी मजेत काढली. सजा यांची होती, हे कैदी आहे.
नाही नाही, सजन होत व्यवस्थित.
सजन होती ना. हा.
थोडस पाहिजेच, प्रेम आहे तिथं थोडस भांडण पाहिजेच का नाही?
आमचं नाही भांडण होत.
आणि मम्मीचा ड्रेस बघा, लुक बघा.
हा हा, एक
डॅडींची चॉईस आहे का?
डॅडीनी मस्त ब्युटीफुल सरप्राईज दिलेला आहे. गाईज
एक दिलेलं आहे.
असेच सरप्राईज
कमेंट करा.
अरे अरे चल
दरवर्षी मिळू दे.
तर गाईज आम्ही बघा सर्वांनी ब्लॅक ब्लॅक घातलं, जसं काय मुद्दामून मॅचिंग केले, पण नाही केली.
तिघी मॅचिंग, तिघी मॅचिंग.
हो ना,
हो, तिघी पण मॅचिंग केले.
कोइन्सिडेन्स बघा कसं झालंय. आणि मी कशी दिसते ते कमेंट करा guys. So guys when चष्मिश take off the चष्मा, सब धुंदला धुंदला लागे.
याला पण सांगितलेलं आम्ही ब्लॅक घालून ये.
असं बोलतात का चष्मी जेव्हा चष्मा काढतात तेव्हा भारी दिसतात, पण असं काय नाही, दिसतच नाही कोण आहे काय आहे.
कोण आहे?
कोण आहे तू?
ए भाई,
ए भाई कोण आहे? कोण आहे रे तू? कोई दिख रहा नहीं है, सब धुंधला लागे.
इधर मिला था उठा के लाया. ए जश, ए जश,
इधर मिला था उठा के लाया.
बेचारा रो रहा था इसलिए उल्टा
इधर देखो
चक्कर म्हणजे रे गाणी का तुम्ही आज?
चक्र. गाइस चक्र में
ब्लॉक मध्ये भेटेल.
गाइस लोग एकदम भारी होणार आहे. किती शायनिंग मारते ना मी.
आला तुझा मला
येते ना मी चांगली? कशी दिसते मी गाईज कमेंट करा.
मस्त दिसते.
खूप छान दिसते तू.
चष्मा घातला अजून भारी दिसशील.
चष्मा काढल्या चांगली तर दिसते, पण दिसत नाही काय.
एक नंबर, आता एक नंबर दिसते बघ.
और ये 3 चिकन मंचुरियन सूप.
ए यार, माझ्या हाताने खाते मी, कसं काय?
आम्ही पण हातानेच खातोय.
सर्विस थांबलो आहे. आता काय झाला बाईला औषध होता. बाई माझ्या कानाने बोलताय औषध आहे. मी त्याला बोलतो माणूस बघा आणि भात बघा, त्याने अजून टाकला.
काही त्यांची बघा काय बडबड चालू आहे, काय बाता चालू आहेत काय माहिती. सृष्टीत एकदम मग्न झाले.
इम्पॉर्टंट पाता. इथं मम्मीचे बघा फोनवर फोन.
मम्मी सध्या अचानक फॉर्म मध्ये आहे.
anniversary असू दे, बर्थडे असू दे, नुसतं फोन फोन फोन.
मित्रा.
गाईज बघा गाडीवर बसलेत. नाही इथं मी फोटो पण काढते गाईज. दो दो काम एक हाथ से हो रे मेरे. मम्मी photo आहे फोटो.
Hello, excuse me, photo please. Hi.
तर मग कसे दिसतायत किंग अँड क्वीन? पार्टी पाहिजे मामाला, गाडी घेतली बोलतात.
एक नंबर, एक नंबर.
सिंड्रेला and king.
चांगलं आलं.
स्टॅच्यू राहिले.
काहीच नाही वाटी.
Look at the reaction of my dad.
असं वाटे वरून हिरो आला ना, हिरोईनला द्यावा लागेल ना शेंड.
Smiley smiley face, blushing. मम्मीचा शेंडाचा काय बोलतात त्याला मम्मी? हे देखो कोण आहे.
फॅमिली व्लॉग असतात ते झकासच असतात, पण त्याला सपोर्ट करायचा, त्याला कसं आम्हाला पुढे न्यायचं ते तुमच्या हातात.
हात दुखला माझा. You got it. तर गाईज केक आणलेला आहे आम्ही मम्मी डॅडींको.
थांबा, त्यांना दिसेल तर त्यावेळी उडून नाही देणार.
आवाज येईल ना यार.
फोटो घ्या लवकर. चला, happy anniversary to you, happy anniversary to.
इकडे गेला पुढचं तो बघतो इकडे आता. नाही रे, समजत नाही का?
ये
पहिले बिल आणा लोक आणि कार्ड लावते.
हा, आता एक्स्ट्रा घ्या वहिनी.
किती केक भरवलाय
बाई कसं खतरनाक कुठला ना दोघांना जायचा तो कसं तो तो हे काय कागद
इकडे बघा
त्याचं कागद निघले.
नाही भाऊ, मी त्याला कागद काढून पाठी केला.
गाईज, टू मच रश.
ये दिन आए बार बार ये दिन जाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
हजारो साल हे आरज़ू.
Happy birthday to you, happy birthday
अरे इकडे केक खाऊन द्या पहिले.
का बंद?
बर्थडे काय anniversary काय समजत नाही.
happy birthday to you.
मागच्या वेळेस केक नव्हता भेटला, केक द्या.
Funny family.
तुम्ही पुढे केला मग पाठी केला ना, मी पण तसंच केला, पुढे केला वरती चढला पाठी
हा
क्या बोलतो, जाम भारी का?
केला.
हा भारी.
आनंद जोरात वाजला. पाठी करत होता मी, पुढे केला त्याला मग डबल पाठी केला.
बस का
हा.
एक तास फुटला ना आपला. तो कसा फुटला?
ए इकडे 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 थोडं.
तो आमचा ते प्लास्टिक लेंगला, प्लास्टिकला काढला, पुढे घेतला.
नाही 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 नाही,
हे बघा एक तास.
पण तसाच झाला.
ए, स्कीम नाही खराब होणार. अरे स्कीम नाही खराब होणार रे.
ये क्या कर दिया ए राम,
ये
ये क्या हो गया हे राम.
मस्ती नको करू राजू मामा.
चला चला.
काका आयलॅशेस मागले.
अरे बार बार ये दिन आए, बार बार.
ए दीदी, ए बेटा फोटो एक फोटो.
घे ना भाऊ. नको.
ए ए उभी राहा, उभी राहा. वहिनी काय आली? ए वहिनी एक फोटो आहे ना, ये पटकन.
त्याला थांबवलंय मी.
हवा लागते.
आता डॅडी गिफ्ट देणार आहे. सरप्राईज.
काय आणले?
What is this?
आणले ना नक्की?
चार्जर.
नक्की आणले का नाही?
काय?
सोना आणलेला आहे, सोना.
असले असले.
असली 50 तोला आहे.
अरे असली सोना माझ्याजवळ आहे. हो बघ.
ए डबल हुक दिसतोय. ए, ए,
तीन काय?
ए.
त्यामुळे नाही रे.
तेव्हा तेव्हा हुक दिसत
गाईज,
समोर बघा ना भाऊ.
डॅडीने केलेलं आहे मम्मीला ब्रेसलेट.
नाही, नाही, बरोबर आहे.
तर आता मामा मामीने काय गिफ्ट आणले?
डॅडी काय झाले?
चला
फोटो फ्रेम बनवायचे का?
काल्हेरची पब्लिक.
चला, ए ये.
अरे वा, ओळख केल्याबद्दल thank you.
काल्हेरचे कल्याण.
काढले.
Okay okay, welcome. ना बघा काल्हेरचा डॉन,
कल्याणचा किंग,
आणि
कल्याणचे किंग आलेले बघा, कल्याणचे
कचोरीचे अध्यक्ष.
कचोरीचा अध्यक्ष.
अध्यक्ष. आंटी एवढी
फोडून तर बघा, फोडून बघा, फोडून बघा.
काय काय
हा हा, लगेच ए, लगेच लगेच
एक्साइटेड.
मी बघितलंच नाही काय.
फोडा. हा,
नाही परत एक फोटो का भाऊ, भाऊ उभा राहा, भाऊ उभा राहा. हा, ताली बजाव, ताली बजाव.
पोपट असेल बोल. ही कॉक्रोच कॉक्रोच.
ते पाटला खालती अंडा.
पकडलंय ना.
हिरवा चषक.
वा वा,
चालू नाही, त्यांनी बस सेल हातात दिलं. अरे काय बोलायचं त्याला. हा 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 हा,
लावा ना, लावा. मस्त मस्त.
अरे हा, चालू वाला, चालू वाला फोटो, चालू वाला.
मेन दिलवर ठेवायला पाहिजे लाईट.
ये एक मिनिट.
फोटो घालीन का?
असं कर ना. हा.
बघत तसं काय तसं आताच थोडं 22. नको.
आरामात आरामात. काही करतो कशा कशाला काही करतो रे?
हो ना.
तुला नाही भेटल्यासारखं नेहमी, तुला नाही भेटल्यासारखं करतो ते. हा बापरे, काय वाव, यो वाव.
बोललेलं ना परफ्यूम.
यार्डलीचा
यार
चार्जरचा कवर.
मम्मीला चार्जरचा
काय चार्जर
चार्जर तो
चार्जर
चार्जर का?
मन्या मन्या.
आपला चार्जर तुटतो ना आयफोन साठी, मग हे लावला तर तुटणार नाही.
ओके ओके, हा हा हा, एक्स्ट्रा.
बाबा
बघू.
त्याला स्प्रिंग सारखी वायर असते ना.
ओके ओके, हा.
चक्कर यायला लागली मला.
चला आता कृतिका पाटील.
फोटो घे आणि
ए
Special gift.
ए चिल्लर बाटी बाजूला वा. चिल्लर
रुका तो उसकी मंडी उड़ा देंगे.
इकडे बघा एक मिनिट.
जस्ट का टाइम गया भाड़ में.
व्हिडिओ का व्हिडिओ.
त्यांची ऑफर करेन, कॉल करून सांगेन मी.
जो लवकर फोडेल त्यानेच घ्या.
हा, तुझे पप्पा पहिले सर्व सामान रेडी ठेवतील, लपवून ठेवतील सर्व.
कप आहे, कॉफी कप.
कोण जिंकते बघू. daddy ना नुसते घाई झाले.
चलो बच्चा, आजा शिमशिम.
गुडू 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 गुडू.
आहे.
आपल्या बॉक्स मध्ये
ओ पी
वॉच,
Smart watch.
Smart watch. हा.
मस्त मस्त मस्त. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
मस्त मस्त टाळ्या.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
ये.
ए, ए, ए.
ए चहा पिवाला.
<laughs>
चहा प्यायला या.
चलो बघू मगवर काय आहे का?
हॅलो गाईस, चाय पिलो.
काय आहे का गरम बिरम केलं काय आहे का?
नाही नाही, मिसेस आहे मिसेस.
नाही नाही.
एक होता ना.
फेक तू.
मी फेकतो, मी बाहेर फेकतो, मी बाहेर फेकतो,
बोलून तर जेव्हा मी हाताशी लटकवले.
हा तशी लटकल.
मी बाहेर फेकतो ते पटकन.
नको नको, माझ्याकडे चांगले फेकते.
किती गेला?
मस्त मस्त मस्त. चार्जिंग नाही केला त्याला.
चार्जिंग केलं का?
त्यांना स्मार्ट वॉच दिला, तू 35 रुपयाला नंबरवाला वापरते. ते माहिती पहिले नंबरवाला 35, माहिती 35 रुपयाला लागतो नाही का नंबरवाला लहान पोरांचा.
तो प्लास्टिक काढा वर.
प्लास्टिक काढा, प्लास्टिक काढा.
हातात आहे सर्व.
तुम्ही काढा.
टाळे वाजवा, टाळे वाजवा लगेच.
काय थांब, टाळ्या ए, ए,
एक नंबर, एक नंबर. चला, ओके.
झालं ना?
झालं, तो वॉलेट घे, वॉलेट राहील तिथं, वॉलेट घे. हा
तर भाईने काय घेतले बघू.
ये बाई.
तिन्ही ठीक आहे
जस्ट साईड.
फुलचा मिनी मध्ये गेलेला.
इकडे, इकडे इकडे इकडे
नाही, पैसे दिले त्यांनी.
हा
वरती वरती उभं राहा ना भाऊ.
गाईज, मामा मामीनी बघा साडी आणलेली आहे, एकदम सुंदर गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
इकडे इकडे बघा. ए इकडे बघा.
तर गाईज, आमचा ब्लॉग कसा वाटला ते सांगा.
ए घरी घरी मामाने दिले तो गिफ्ट ओपन करायचंय ना.
बाय. मस्त.
हा, घरी तो नंतर करू आपण.
हा,
आता आम्ही चाललो घरी, आपापल्या घरी चाललेले आहेत.
बाय बाय. आता गुड नाईट.
मामा वस्तीला आणणार आहेत ना?
तुम्ही पण झोपा. नाही, आता वसल्या नाही, आम्ही निघतोय.
वस्तीला चिटिंग केली आम्हाला, बोले वस्तीला येणार आहे ना, आले नाही.
नाही, आम्ही वस्तीला राहणार आहे. निघतो आम्ही. आम्ही वस्तीला राहणार आहे.
चीटर
उद्या सकाळी 7 वाजता उठून जाणार आहे.
राहिले हे राहिले.
हा नाही नाही राहणार राहणार. हा
ओके ओके, चालेल.
बाय.
तर
चलो चलो.
हा, आम्ही झोपतो, आम्ही घरी जातो, आम्ही झोपतो, तुम्ही पण झोपा.
गाईज, कसा वाटला ब्लॉग सांगा. आणि काल्हेरची पब्लिक चांगला लाईक करा, चांगला शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या ब्लॉगला.
बाय.
हो.
काल्हेरची जास्त पब्लिक आहे. मामा मुले,
मेन काल्हेर, मेन काल्हेरचे दोन हिरे इकडे कल्याण मध्ये आलेले आहेत. हा.
मामा मुले फेमस ना मामा?
नाही ना, आपलं कामच भारी असते, काम साधा नसते आपला.
मामी बघा, आमची मामी बघा, चिकनी चिकनी मामी
तुम्हाला हे बघा,
खास आम्ही ताईच्या anniversary साठी
आमची.
मी पण चिकना,
आलेले, भाऊ आणि ताईच्या.
ते बाईक घेऊन येतो इथं जवळ घेऊन येतो बाईक.
मी पण भारी आहे.
हा.
पोरी पण आमच्या चिकण्या आहेत. कमेंट करा लवकर लवकर.
हा गाईज
ए, इकडे इकडे इकडे.
ना, आमची मम्मी बघा ना, ब्युटिफुल एकदम चुम्मा दिसते मम्मी.
आणि कसं झालंय लुक माझा?
ए दीदी, ए
Bye guys, bye.
सर्वजण निघतो आता. Bye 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 bye.
आता आम्ही कधी भेटू? आता लवकरच भेटूया
परत नेक्स्ट टाइम.
डायरेक्ट
तुमच्या anniversary ला. तुमची anniversary येणार आहे ना आता?
कधी?
लवकरच आपण भेटूया मे मध्ये. Bye guys.